नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी नगरपरिषदेच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा कॅम्पचे आयोजन, सर्वपक्षीय मिटिंग संपन्न. भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत याची खात्री करण्याच्या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून आखण्यात आली आहे. अनुषंगाने हुपरी नगरपरिषद हुपरी कार्यालयाच्या परिसरामध्ये विविध कॅम्प आयोजित करण्यात येणार असून त्या अनुषंगाने आज हुपरी नगरपरिषदेमध्ये सर्वपक्षीय मीटिंग पार पडली. यामध्ये केंद्र शासन पुरस्कृत PM Svanidhi, पंतप्रधान आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, आयुष्यमान भारत, उज्ज्वला गॅस, आधार इत्यादी राबवल्या जाणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शनिवार 30 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत नगरपरिषद कार्यालय परिसरामध्ये येऊन या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी केले. यावेळी माजी सरपंच मंगलराव माळगे, घनश्याम आचारी, प्रताप जाधव, प्रतापसिंह देसाई, नितीन गायकवाड, सुदर्शन खाडे, सूर्यकांत रावण, अनिल म्हातुगडे, राजेंद्र साळुंके, जयकुमार माळगे, अजित सुतार, पांडुरंग मानकापुरे आदींसह नगरपालिकेचे अधिकारी, ग्रामस्थ व पत्रकार उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
नमस्कार. हुपरी शहरामध्ये 30 डिसेंबर 2023 रोजी विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 9 ते 1 या कालावधीत ही यात्रा इथं संपन्न होणार आहे. तर हुपरी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड, प्रधानमंत्री आवास योजना, PM Svanidhi आणि उज्ज्वला गॅस योजना याचे लाभार्थी जर कोण असतील तर त्यांनी आमच्या या कॅम्पला जरूर भेट द्यावी. त्यांना डायरेक्ट आम्ही लाभ देण्यासाठी प्रयत्नशील राहू. तरी शहरातील सर्व नागरिकांनी केंद्र शासनाच्या योजनाची माहिती घेण्यासाठी नगर परिषद कार्यालयाच्या ग्राउंडवरती उपस्थित राहून सहकार्य करावं असे मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.